हॅलो, कशा आहात तुम्ही? सो मी ॲक्च्युली सोनल ताईला माझ्या मम्मीची मैत्रीण करून ओळखते आणि ॲक्च्युली ती एक तेल घरातून हे करते, क्रीम आहेत खूप साऱ्या, ती विकते, ॲक्च्युली ती सेल करते त्या यांना तेलांना आणि क्रीमला. सो असंच माझी एक दिवस स्टेटस बघत होती माझी मम्मी त्या सोनल ताईचं आणि तेव्हा असं झालेलं की मी विश्वास करत नव्हती की हा तेलने आपल्याला काहीतरी फायदे होतील, कारण डॉक्टर आपल्याला सुद्धा हे देतात, सगळं देतात, पण हा तेल आपल्याला एवढा बेनिफिट होईल एवढं मी विचार नाही केलेला. तर मी तुम्हाला याची स्टोरी सांगते. मला ॲक्च्युली राईट हँड साईडला मला ॲक्च्युली ती इकडची केस म्हणजे गेलेली, I don't know कशी गेली, काय गेली, बट जेव्हा मी ती बघितली, डॉक्टरकडे गेलो, ट्रीटमेंट अँड ऑल चालू होती, डॉक्टर वॉज लाईक तुम्हाला इंजेक्शन घ्यायला लागेल तरच हे तुमची केस रिटर्न येणार, नंतर येऊच नाही शकत. पूर्ण जागा प्लेन झालेली आहे. आम्ही बोललो की आम्हाला इंजेक्शन नाही घ्यायचं आहे. सो त्यांनी आम्हाला सीरम दिले 2 डे आणि नाईटचे, ते आम्ही लावले, पण त्याच्याने पण मला काय फरक नाही पडला मला. सो मी काय केलं, मम्मी बोलत होती की आपण यांच्याकडून ऑइल मागूया. सो I was like की जर हा यूज आला तर चांगला आहे, पण जर पैसे फुकट गेले आणि ऑइलचा काहीच फायदा नाही राहिला तर काही कामाचा नाही ऑइल. सो जेव्हा मी अशा निगेटिव्हिटीने बोलत होती, पण ते खोट्यात गेलं. आणि जेव्हा मी हा यूज केला 3 वीक्स फक्त, मला एवढा डिफरन्स आला ना त्याच्यामध्ये, माझी लिटरली इकडची गेलेली केस मला तिकडे पूर्ण प्लेन झालेले. डॉक्टर इनफॅक्ट बोलला की पुढे काहीच नाही होऊ शकत, जर इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेऊन पण काय नाही होणार, फक्त इंजेक्शन घेऊनच तुमची केस होणार. बट मी नाही बोललेली. सो ती जागा तिथे मी तेल लावला तो जो सोनल ताईंनी मला दिला होता, आणि तोच तेल आणि 3 हफ्त्यात माझी तिकडची केसांना ग्रोथ यायला लागली आणि लिटरली माझी इकडची पण केसं पूर्ण गेलेली आणि तिथे आता बेबी हेअर्स येतात आहेत, you can see, हे बघा. मला एवढं खूप चांगलं वाटतं. पहिला तर माझी एवढी केसं हे होती, हेअरफॉल होत होता, पूर्ण केसांची वाट लागली होती आणि एकदम थिन झालेले. आणि जेव्हा मी हा ऑइल यूज केला, मला 3-4 हफ्त्यामध्ये मला एवढा, म्हणजे आता 2 महिने झाले आम्हाला तो तेल यूज करून, पण जसंच यूज केला ना मला एवढे थिक वाटले ना माझे केस, बघू शकता. आणि एक शॅम्पू पण आहे जो ते हे करतात, तो पण तुम्ही यूज करू शकता. मी त्यांना सांगेन की तुम्ही तो शॅम्पूचा पण फोटो दाखवा. सो त्या शॅम्पूनी माझी केस एवढी सिल्की झाली आहेत ना, मी काय सांगू. जो ऑइल त्यांनी आम्हाला दिला तो ऑइल मी फक्त रात्री 4 तास लावायचा आणि दुसऱ्या दिवशी धुवून टाकायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे फक्त 4 आवर्सच राहायला पाहिजे, तो त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर मी तो धुतला आणि ऑल आम्ही पूर्ण हे केलं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी त्या जो सोनल ताईंनी आम्हाला शॅम्पू दिला त्याच शॅम्पूने मी केस धुतली, माझी केस एवढी सिल्की आणि थिक झालेली ना, मी काय सांगू. मला जी दोन्ही प्रोडक्ट जे आम्हाला दिले मला खूप आवडलं आणि मी तुम्हाला पण सजेस्ट करते की तुम्ही पण तो शॅम्पू अँड ऑइल तिच्याकडून घ्या, यूज करा, कारण ती जे सांगते ते खरं आहे, बिलकुल खोटं नाही आहे. आणि मी स्वतः एक्सपिरियन्स केलं आहे, कारण मी पण तेच विचार करत होती की फेक असेल, काहीच असेल, असंच करत असेल, पण नाही, खरंच खूप कामाला आलं मला आणि मला खूप खुश झाले मी. आणि म्हणून प्लीज तुम्ही पण बाय करा आणि बघा की कसं आहे, काय आहे आणि कसं आहे ते. ठीक आहे.